मी जर तुम्हाला म्हणालो की मी 250 ते 300 वर्षांपूर्वीच्या एका आंब्याच्या झाडाच्या सावलीखाली सध्या उभा आहे, तर तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवाल का? या आंब्याच्या झाडाची स्टोरी सुरू होतीये साधारण 1794 पासून. त्यावेळी पुण्यात पेशवाई होती आणि या पेशवाईमधीलच जे काही ज्येष्ठ बाजीराव होते त्यांनी या झाडाची जी काही रोपं आहेत ती इथं लावल्याचं बोललं जात आहे.
बाजीराव पहिले हे जेव्हा आपल्या सैन्याला इथे जसं नदीच्या काठी घोडे बांधायचं असा एक संदर्भ आहे, त्यासोबतच ते त्यांची जी प्रेयसी आणि राणी मस्तानीला इथे येऊन इथे यायचं आणि ते फिरायचं, तर या अंतर्गत त्यांनी अनेक असे आंब्याच्या झाडांची लागवड इथे केलेली आहे.
विशेष म्हणजे काय आहे तर या झाडाचे जे काही आंबे आहेत ना, ते त्या काळात राणी व्हिक्टोरिया म्हणजेच ब्रिटनची जी राणी होती तिला पाठवले जात होते.
राणी व्हिक्टोरियापेक्षा असं म्हणतात की किंग फिफ्थ, ज्याला म्हणतात जॉर्ज फिफ्थ, हां म्हणजे पाचवे जॉर्ज यांच्याकडे त्यांनी पार्सल त्या काळात आपण एक विचार करा की त्यांनी त्यावेळेस ते पार्सल पाठवले होते आणि ते शाबूत त्यांना मिळाले.
1794ला हा आंबा लावला गेला असावा. या संदर्भातले पुरावे हे आपल्याला बॉम्बे गॅझेटियर 1883 मध्ये मिळतात.